नमस्कार, आज आपण खूप सुंदर अशी घरच्या घरी नथ तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सोप्या पद्धतीने आज आपण घरच्या घरी नथ तयार करायची आहे. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा नथ तयार करून दाखवलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. चला तर आपण तयार करूया नथ. हे पहा, नथ बनवण्यासाठी मी येथे थोडे साहित्य घेतलेले आहे. हे पाहू शकता तुम्ही, हा खूप छान असा क्रिस्टल घेतलेला आहे. खड्याचा कुंदन आहे हा, नथ नथीसाठी हा वापरतात. याला मागच्या साईडने होल आहेत व हे दोन मणी घेतलेले आहेत. सहा एम एमचे हे मणी आहेत, एक लाल आणि एक हिरवा असे हे दोन मणी घेतलेले आहेत. गोल्डन कलरचे छोटे मणी घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. तुम्ही मण्यांची साईज तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तुम्हाला जर नथ मोठ्या आकाराची बनवायची असेल तर तुम्ही लाल व हिरवा मणी मोठा वापरू शकता व नथ छोट्या आकाराची बनवायची असेल तर छोटे मणी वापरू शकता. ही पहा, झिरो पॉईंट पाच अशी ही तार घेतलेली आहे, गोल्डन कलरची पातळ तार आहे व ही जाड तार आहे. हीच ज्वेलरीसाठी आपण वापरतो ही जाड तार. याचाच वापर करून आपण नथचा बेस तयार करणार आहोत. चला तर आपण एवढी तार कट करून घ्यायची आहे. तुम्ही पहा, तारेचं माप मी एवढं घेतलेलं आहे. आता आपण ही कट करून घ्यायची. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा नथ तयार करून दाखवलेल्या आहेत, त्याचेही व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, ही तार आपण एक साईडने फोल्ड करून घेतलेली आहे. आता आपण गोल्डन तार कट करून घ्यायची आहे. जी झिरो पॉईंट पाचची तार आहे, इथे तुम्ही झिरो पॉईंट तीन किंवा झिरो पॉईंट चारची ही तार वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे तार वापरा. मी येथे झिरो पॉईंट पाचची तार वापरलेली आहे. आता ही जी तार पातळ तार आपण जी घेतलेली आहे ती जाड तारेला त्याचे तीन ते चार वेढे आपण देऊन घ्यायचे आहेत. म्हणजे यामध्ये आपण आता जो आपल्याकडे क्रिस्टल आहे हा हा येथे ओवून घेणार आहोत. हे पहा, ज्वेलरी मेकिंगच्या दुकानामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य मिळून जाते. आता आपण या तारेला हा जो क्रिस्टल आहे तो या जाड तारेला थोडासा ओवून घ्यायचा आहे. म्हणजे जाड तारेमध्ये तो गच्च करून घ्यायचा. ज्यावेळेस आपण नथ बनवतो त्यावेळेस आपली नथ ही व्यवस्थित अशी होते, लूज पडत नाही व दिसायलाही त्याची फिनिशिंग छान दिसते. तुम्ही पाहू शकता, आपण सर्व बाजूंनी तार व्यवस्थित अशी ओढून हा जो कुंदन घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये फिट करून घ्यायचा आहे व त्यानंतरनं आपण गोल्डन तारेमध्ये गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत.
तुम्ही मण्यांची साईज लहान मोठी अशी ठेवू शकता. याच्यापेक्षाही छोटे मणी भेटतात गोल्डन कलरचे, तुम्हाला ते वापरायचे असतील तर तुम्ही तेही वापरू शकता. आपण या गोल्डन तारेमध्ये म्हणजे जी पातळ तार आहे त्याच्यामध्ये गोल्डन मणी ओवून घेत आहोत. हे मणी आपण आपल्या जो आपण क्रिस्टल तेथे जोडलेला आहे त्याला गोल वेढा होतील एवढे मणी आपण या तारेमध्ये ओवायचे आहेत व त्यानंतरनं आपण त्या त्या क्रिस्टलला गोल वेढा या गोल्डन मण्यांचा द्यायचा आहे. हे पहा, हे असा गोल वेढा द्यायचा आहे, त्याच्याच आकाराचा वेढा द्यायचा आहे व वरती जो आपण तार फोल्ड केलेली आहे तेथे आपण हे तारेचे वेढे घ्यायचे आहेत. व आता आपण चार चार मणी सोडून हे मणी जे आत्ता साईडने घेतलेले आहेत ते त्या क्रिस्टलला फिट करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे असे थोडे थोडे अंतर सोडून आपण मण्यांच्या साईडने क्रिस्टलमध्ये तार ओवून घ्यायची व ओढून घ्यायची. हे पहा, हे असे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्याला समजतात. हे पहा, हे असे आपण हे फिट करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान असे आपले नथीचा वरचा बेस तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये हिरवा मणी ओवून घ्यायचा आहे व हिरव्या मण्याच्या वरच्या बाजूला ही जी तार आहे हिचे तीन ते चार वेढे आपण घ्यायचे आहेत. आपल्या नथीची फिनिशिंग ही खूप छान अशी येते. आता आपण पुन्हा गोल्डन मणी यामध्ये ओवून घ्यायचे आहेत व त्याचाही त्या हिरव्या मण्याला गोल वेढा घ्यायचा आहे व चार चार मणी सोडून आपण ती तार जाड तारेला व्यवस्थित अशी फिरवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा नथी तयार केले करून दाखवलेल्या आहेत, त्याचेही सविस्तर व्हिडिओ चॅनलवरती आहेत. त्याचबरोबर गोल्डन मणी व मोत्याची मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. हे पहा, हे आपण चार चार मणी सोडून ही तार जाड तारेला पातळ तार व्यवस्थित अशी गुंडाळून घेतलेली आहे. म्हणजे आपण जी डिझाईन करतो ती त्या जाड तारेला व्यवस्थित अशी बसून राहते व आपल्या नथीची फिनिशिंग ही खूप छान दिसते. आता आपण पुन्हा एकदा लाल मणी ओवून घेतलेला आहे व त्यानंतर ना आपण गोल्डन मणी तारेमध्ये ओवून घेतलेले आहेत. आपण पुन्हा एकदा वरती जसे मणी गुंडाळून घेतले तसेच येथे सुद्धा तार गुंडाळून खालच्या तारेला ती वर पातळ तार व्यवस्थित अशी ओढून घ्यायची आहे. म्हणजे आपली नथ ही दिसाय व्यवस्थित अशी दिसते व राहिलेली तार आपण खालच्या बाजूलाच व्यवस्थित अशी गुंडाळायची आहे. हे पहा, ही अशी गुंडाळून घ्यायची. खूप सोप्या पद्धतीने आपण आज ही नथ तयार करत आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपल्याला जेवढी तार हवी आहे तेवढीच येथे साईडला ठेवायची आहे व जी एक्स्ट्राची तार आहे ती आपण कट करून ठेवायची आहे आणि राहिलेली तार आपण अशी वरच्या बाजूला व्यवस्थित अशी गुंडाळून घ्यायची आहे. हे पहा, ही अशी आपण व्यवस्थित गुंडाळलेली आहे. फोल्ड करून घ्यायची, डबल फोल्ड. तुम्हाला इथे तार मोठी वाटत असेल तर तुम्ही अजून एकदा तिला व्यवस्थित अशी गुंडाळू शकता. हे पहा मैत्रिणींनो, ही अशी सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण नथ तयार केलेली आहे. अशा नथ आपण विकत आणत असतो, त्या विकत न आणता थोडेसे मटेरियल आणून आपण घरच्या घरी मोत्याच्या बांगड्या, मोत्याची नथ, मोत्याचे कानातले, मोत्याचे मंगळसूत्र, मोत्याचे नेकलेस बनवू शकतो. मी आपल्या चॅनलवरती मोत्याच्या वेगवेगळ्या वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. मोत्याचे खूप सुंदर सुंदर असे नेकलेस मी आपल्या चॅनलवरती तयार करून दाखवलेले आहेत, त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, ही अशी आपली मोत्याची नथ तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, गोल्डन मणी वापरून मी खूप सुंदर अशी नथ तयार केलेली आहे. तुम्ही अशी नथ तयार करू शकता. आपल्याला थोडेसे साहित्य पाहिजे असते, थोड्याशा साहित्यामध्ये घरच्या घरी खूप छान अशी आपली नथ तयार होऊन जाते. मोत्याचे वेगवेगळे दागिने पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या व हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.